Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. पंजाब नॅशनल बँकेत मेगा भरती निघालेली आहे. 350 जागा असणार आहे. वेतन 32,400 ते 85,920पर्यंत असणार आहे. वयाची अट 21 ते 38 वर्षापर्यंत असणार आहे. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्या व्ह्युअर्सने आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर ही आहे ऑफिशियल नोटिफिकेशन. बघा, मानव संसाधन प्रभाग प्रधान कार्यालय, नई दिल्ली इथनं ही वेकन्सी आलेली आहे. 3 मार्चपासून ॲप्लिकेशन करायला सुरुवात होईल आणि 24 मार्च ही शेवटची तारीख असेल. टेंटेटिव्ह ऑनलाईन टेस्ट बघा एप्रिल मे 2025 असणार आहे. आपण बघूया post code, name of the post, grade scale, number of vacancy आणि पे स्केल. बघा, 101 ऑफिस क्रेडिट JMGS 1, 250 vacancy असणार आहे. 85,920पर्यंत सॅलरी असणार आहे. 02 पोस्ट कोड आहे ऑफिसर इंडस्ट्री JMGS 1, 75 vacancies असणार आहे. 85,920पर्यंत सॅलरी असणार आहे. 03 manager IT MMGS 11, 05 vacancies आहेत आणि 93,960पर्यंत सॅलरी असणार आहे. Senior manager IT 04 code MMGS 11111, बहुतेक ते 3 नंबर असेल. 05 vacancy आहे. 1,05,280पर्यंत सॅलरी असणार आहे. त्यानंतर बघा, manager data scientist MMGS 11, 05 post code आहे. 3 vacancy असणार आहे. 93,960पर्यंत सॅलरी असणार आहे. 06 पोस्ट कोड आहे data scientist senior manager MMGS 111, 02 vacancy आहेत. 1,05,280पर्यंत सॅलरी असणार आहे. 07 पोस्ट कोड असणार आहे manager cyber security MMGS 11, 05 vacancies आहे. 93,960पर्यंत सॅलरी असणार आहे. Senior manager cyber security 08 code आहे MMGS 3, 05 vacancy असणार आहे. 1,05,280 रुपये 80पर्यंत सॅलरी असणार आहे. टोटल 350 पोस्ट असणार आहे. त्यानंतर इथे बघा, वेकन्सीज दिलेल्या आहे रेझर्वेशन बरोबर, तर त्या तुम्ही बघू शकतात. ठीक आहे, आपण आता बघूया एलिजिबिलिटी क्रायटेरिया, तर एज्युकेशन क्वालिफिकेशनसाठी Annexure 1 बघायचं आहे. त्यानंतर आपण बघू शकतो इथे क्लोजिंग डेट 24 मार्च असणार आहे. त्यानंतर पर्सेंटेज कसं कॅल्क्युलेट केलं जाणार आहे ते इथे दिलेलं आहे. Upper age limit SC ST कॅन्डिडेटसाठी 5 वर्ष रिलॅक्सेशन आहे. OBC non creamy layer कॅन्डिडेटसाठी 3 वर्षे, PWBD कॅन्डिडेटसाठी 10 वर्षे, एक्स सर्व्हिसमॅनसाठी 5 वर्षे, पर्सन अफेक्टेड इन 84 रायट 5 वर्षे. ठीक आहे. त्यानंतर आपण पाहू शकतो इथे इम्पॉर्टंट इन्स्ट्रक्शन्स दिलेले आहे, त्या सगळ्या अगदी व्यवस्थित वाचायच्या आहे तुम्हाला. आणि त्यानंतर आपण बघू शकतो इथे ऑनलाईन रिटन एक्झामिनेशन होणार आहे. 120 मिनिटांचं ड्युरेशन असणार आहे. 100 मार्काची टेस्ट होणार आहे. Reasoning, English language, quantitative aptitude आणि प्रोफेशनल नॉलेज असं असणार आहे. त्यानंतर पर्सनल इंटरव्ह्यू होणार आहे. त्यानंतर शॉर्टलिस्टिंग होणार आहे कॅन्डिडेटचं. ठीक आहे. ऑनलाईन एक्झामिनेशन सेंटर इथे पाहू शकता महाराष्ट्रात मुंबई, नवी मुंबई, ठाणे, MMR, Nagpur, Nashik, Pune, Kolhapur हे इकडचे सेंटर्स आपल्या महाराष्ट्रातले सेंटर्स असणार आहेत. इतर राज्यातनं पण आपले व्हिडिओ बघणारे जर सबस्क्रायबर्स असतील त्यांनी इतर राज्यातले सुद्धा इथे सेंटर्स बघायचे आहेत. त्यानंतर आपण पाहू शकतो इथे ऑफिशियल वेबसाईटची लिंक दिलेली आहे. ऑफिशियल वेबसाईटची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता आपण बघूया ॲप्लिकेशन फी जी नॉन रिफंडेबल असणार आहे. SC ST PWBD कॅन्डिडेटसाठी ₹50 प्लस GST म्हणजे 59 रुपयेपर्यंतच असणार आहे. अदर कॅटेगरीजच्या कॅन्डिडेटसाठी ₹1180 असणार आहे. ₹180 त्यात GST असणार आहे. ठीक आहे. अप्लाय कसं करायचं आहे तर तुम्हाला अप्लाय करायचं आहे ऑनलाईन, त्याशिवाय तुम्हाला दुसऱ्या प्लॅटफॉर्मवर अप्लाय करता येणार नाही किंवा हार्ड कॉपीसुद्धा पाठवायची नाही. इथे तुम्हाला जसं सांगितलं आहे तसं ॲप्लिकेशन करायचं आहे. तर अशी होती ॲडव्हर्टिजमेंट. आवडली असेल तर नक्की आपलं चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ सकट. तोपर्यंत धन्यवाद. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.